नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज ओवळे मैदानामध्ये बकासूरची एंट्री झाली. बकासूर आणि मोहिल शेठ. तुम्ही पाहू शकता, बकासूर आज सकाळीच प्रवास करून मुंबईला पोहोचला आहे आणि बकासूरवरती सरकार दादा लिहिलेलं आहे, म्हणजे आपांना श्रद्धांजली म्हणून बकासूरकडून पण श्रद्धांजली देण्यात आली आहे. तुम्ही पाहू शकता त्यांना बकासूर आला आहे समजल्याबरोबरच किती गर्दी झाली आहे अड्ड्यामध्ये. बकासूर पण शांतपणे सर्व पब्लिकजवळ पाहतोय, सगळ्यांना फोटो काढण्यासाठी देत आहे.